नमस्कार मित्रांनो, रायगड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बेडीसगाव, केंद्र शेलू, तालुका कर्जत, जिल्हा रायगड येथील विद्यार्थिनी मनाली आपल्यासाठी शाश्वत विकसित भारत अंतर्गत निसर्गातून जे तिनं फुलं आणलेत, विविध प्रकारचे तिनं फुलं आणलेत आणि त्या फुलांपासून ते आपल्याला छान प्रकारे या ठिकाणी एक पुष्पगुच्छ ती तयार करून देणार आहेत. तर आपण पाहूया ती कशा प्रकारे आपल्याला पुष्पगुच्छ तयार करून देते, जेणेकरून त्या पुष्पगुच्छाचा उपयोग आपण शाळेमध्ये येणाऱ्या पाहुण्यांसाठी, अधिकाऱ्यांसाठी आणि निश्चितच शिक्षकांसाठी त्याचा वापर ती या ठिकाणी आपल्याला करून दाखवणार आहे. तर आपण पाहू शकतो कशा प्रकारे ती पुष्पगुच्छ आपल्याला तयार करून दाखवते. जो मनाली इथं पुष्पगुच्छ तयार करते, यासाठी तिनं कोणकोणत्या झाडांची फुलं घेतले त्याबद्दल ते आपल्याला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर मनाली, तू कोणकोणत्या झाडाची या ठिकाणी फुलं घेतलेली आहेत? हे कुठल्या झाडाचे फुलं आहेत हे?
कोंबडी.
हे?
झेंडू.
हे कशाचे फुलं आहेत?
कुरडूचे, टगरीचे.
आणि गुलाबाचे. असे तिने तीन चार प्रकारचे फुलं घेतलेत आणि त्या फुलांपासून ते आपल्याला छान प्रकारे इथं पुष्पगुच्छ एक तयार करून दाखवते.
घे बेटा. हा, दे का ते, देखू दे तिला.
स्टार्ट.
हा जो गुच्छ जो बनवलेला आहे, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेडसगाव भारत विकास अंतर्गत जो उपक्रम जे राबवलेला आहे, त्याच्यामध्ये मनालीने सुंदर असे आजूबाजूच्या परिसरातून ही फुलं तिने गोळा केलीत आणि सुंदर अशी तिची कल्पना वापरून सुंदर असा गुच्छ तिने तयार केलेला आहे.